शिळ्या पोळ्यांचा नाश्ता हा खूप छान लागतो. शिळ्या पोळ्यांचा नाश्ता, आपल्याला पोळ्या बनवायचा कंटाळा आला आणि रातच्या पोळ्या उरल्या तर शिळ्या पोळ्यांचा पोळा शिळ्या पोळ्यांचा हा उपमा खूप छान लागतो. चला तर बनवूया. नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशा रात्रीच्या उरलेल्या शिळ्या पोळ्यांपासून मस्त असा चटपटीत असा झणझणीत लागणारा मस्त असा चप शिळ्या पोळ्यांचा उपमा. तर शिळ्या पोळ्यांचा उपमा बनवण्यासाठी मी ह्या शिळ्या पोळ्यांचे बारीक तुकडे बनवून मिक्सरच्या भांड्यामध्ये मस्त असे बारीक चुरा बनवून घ्यायचा. बघा, मी पूर्ण असा बारीक चुरा बनवून घेतला. आता याच्यामध्ये थोडीशी हळद आणि च चवीपुरतं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दोन मिनटं मस्त असं मस्त असं व्यवस्थित मिक्स करायचं. हा शिळ्या पोळ्यांचा उपमा खूप छान लागतो आणि खूप लवकर बनवून तयार होतो, जास्त वेळ लागत नाही. आपण स्वयंपाकामध्ये आपण काय काय एका वस्तूचं काय काय बनवू शकतो. खूपच पोळीपासून आपण खूप काही बनवू शकतो. पोळीपासून उपमा, उपम्याचा चटपटीत नाश्ता, पोळीचा चिवडा, पो पोळी, साधी पोळी, पुरणपोळी, म्हणजे आपण खूप काही पदार्थ आपण एका वस्तूपासून बनवू शकतो. तर मी कोथिंबीर, एक कांदा, एक टोमॅटो आणि शेंगदाण्याचे कूट घेतला. कांदा मी बारीक चिरून घेणार आहे. कांदा, टोमॅटो मस्त असा बारीक चिरून घ्यायचा. बघा, मी कांदा बारीक चिरून घेतला. आता टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. उपम्यामध्ये टोमॅटो खूप छान लागतो, मस्त असा लागतो. हिरव्या मिरच्या घेतल्या मी. हिरव्या मिरच्याचे देठं काढून हिरव्या मिरच्या पण बारीक कापून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही भाज्या पण टाकू शकता उपम्यामध्ये. गोबी, पानगोबी असं पण टाकून भाज्या बी टाकता या उपम्यामध्ये टाकता येतात, खूप छान लागतात भाज्या पण. आता मी ह्या सर्व मिरच्या बारीक चिरून घेतल्या. बाई माणसाला स्वयंपाक हा आलाच पाहिजे. स्वयंपाक नेहमी मन लावून करावा. कढईमध्ये मी तेल घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी, शेंगदाणे मस्त असे भाजून घ्यायचे. नंतर हिरवी मिरची हिरवी मिरची कांदा कोथिंबीर टाकायची आणि मस्त असं दोन मिनटं याला परतून घ्यायचं. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा तेलामध्ये. कांदा व्यवस्थित लाल रंग येईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा. याला दोन मिनटं असंच परतून घ्यायचं. जोपर्यंत कांदा भाजत नाही तोपर्यंत टोमॅटो नाही टाकायचा. नंतर कांदा भाजल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. परत दोन मिनटं परतून घ्यायचा टोमॅटो. टोमॅटो दोन मिनटं भाजून घ्यायचा. नंतर याच्यात बारीक केलेला उपमा टाकायचा. उपमा टाकायचा. उपमा टाकून दोन मिनटं मस्त परतून घ्यायचा. मस्त असा दोन मिनटं भाजून घ्यायचा. खूप छान लागतो. दोन मिनिट.